नमस्कार मंडळी. कधी-कधी आपण आयुष्यात अशा एखाद्या व्यक्तीला पटकन भेटून जातो, की आपलं ना त्यांच्याशी कधी प्रत्यक्ष भेटीगाठी झालेल्या नसतात. पण सोशल मीडिया, चॅट वगैरेमधून आपलं बोलणं होत असतं त्यांच्याशी आणि फार असं बोलणं होत नसतं. पण तरी एक प्रकारची ओढ निर्माण होते, एक अ, आपुलकी निर्माण होते त्या व्यक्तीकरता. म्हणजे असं एक वाटतं ना कुठेतरी मनातून, की अशी व्यक्ती जर माझी जीवनसाथी झाली, तर मी नक्कीच माझं आयुष्य या व्यक्तीसोबत काढू शकेन. एक अशा प्रकारची व्यक्ती असते. दुसऱ्या प्रकारची व्यक्ती एक अशी असते ना मंडळी, की तुम्ही वर्षानुवर्ष ह्या व्यक्तीसोबत घालवलेले असतात. मग ती तुमचं मित्र-मैत्रीण असू शकतात. तुम्ही जिथे काम व्यवसाय तुमचा जर असेल, जे काही करताय, तिथे ही व्यक्ती तुमच्यासोबत काम करणारी असू शकते. वर्षानुवर्ष घालवलंय, पण तुम्ही त्यांच्याकडे त्या दृष्टिकोनातून कधीच बघू शकत नाही. पण कधी-कधी होतं असं, की तुम्ही ह्या व्यक्तीकडे म्हणजे जी ज्या व्यक्तीला तुम्ही त्या दृष्टिकोनातून कधी बघितलेलंच नाहीये, त्या व्यक्तीचा विचार तुम्ही जेव्हा या एका दृष्टिकोनातून करता, की मी ह्या व्यक्तीसोबत माझं जीवन घालवू शकेन का? तर कुठेतरी मनात एक खूप छलबिचल सुरू होते, भावना अस्वस्थ होऊ लागतात वगैरे. आणि त्याच उलट दुसऱ्या एका व्यक्तीबाबतीत होतं, की फार सहजपणे तुम्ही हा असा विचार करून जाऊ शकता. मंडळी, तुम्हाला ठाऊक आहे का, कुठेतरी ब्रह्मांड तुम्हाला, ब्रह्मांडच कशाला, तुमचं स्वतःचं शरीर, तुमचं अंतर्मन, तुमचा आतला आवाज तुम्हाला निशाणी देत आहे या निमित्ताने, की ही जी व्यक्ती आहे ना, जिच्यासोबत म्हणजे जिच्या बाबतीत तुला खूप सकारात्मक असं वाटतंय, की मी जीवन माझं घालवू शकेन अख्खं, ही एक योग्य व्यक्ती तुझ्यासाठी असू शकते. आणि तीच व्यक्ती जिच्या बाबतीत विचार करताना तुला इतके मनातून अडथळे येत आहेत, मन कुठेतरी अस्वस्थ होत आहे, तू परत एकदा विचार कर, खरंच हे शक्य आहे का? हे कुठेतरी तुम्हाला सायन्स मिळत आहेत मंडळी, तुमच्या शरीरातून, की खरंच हा प्रकार आहे का? तर कुठेतरी जर गोंधळले असाल तुम्ही, पेचात असाल, की मी मग कुठल्या व्यक्तीची निवड करावी, तर मंडळी उत्तर तुमच्या समोरच आहे. ज्या व्यक्तीचा तुम्ही सहज असा विचार करू शकता, तुम्हाला नाही का वाटत तीच व्यक्ती तुमच्यासाठी योग्य असू शकते? आणि ज्या व्यक्तीबद्दल इतकं तुम्हाला कुठेतरी अ, त्रास होतोय हा विचार करताना, किंवा त्याच्यामुळे कुठेतरी तुम्ही खूप बळजबरीने त्या व्यक्तीसोबत कुठेतरी तुमच्या एक भावना म्हणतात ना, समतोल करायचा प्रयत्न वगैरे करताय, तुम्हाला वाटतं का अशा एखाद्या व्यक्तीसोबत तुम्ही आयुष्य घालवू शकाल? तुमचं उत्तर यातच आहे मंडळी. त्यामुळे अशा कुठल्या पेचात किंवा तुम्ही या प्रश्नात पडला असाल तर स्वतःवर सक्ती करू नका. जर तुम्हाला कुठून तरी आतून वाटतंय की या व्यक्तीसोबत नाही मला वाटत मी माझं आयुष्य घालवू शकेन, नका स्वतःवर सक्ती करू मंडळी. अगदी सरळ स्पष्टपणे राहा त्या बाबतीत, कारण नंतर तुम्ही पचतवायच्या आधी आधीच काही निर्णय घेतलेले बरे, नाही का? धन्यवाद.